दोन टोमॅटो, एक कांदा, दोन चमचे हरभरा डाळ, एक चमचा उडीद डाळ, एक इंच आलं, पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या, कोथिंबीर, कढीपत्ता, सुक्या मिरच्या चार. सगळ्यात पहिला आपल्याला कांदा कापून घ्यायचा आहे. कांदा मोठा मोठाच कापायचा, कारण आपल्याला हे सर्व भाजून घ्यायचं आहे. टोमॅटोसुद्धा त्यातील बिया काढून मोठा मोठाच कापून घ्यायचा. व्हिडिओ बघून झाल्यानंतर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर न विसरता सबस्क्राईब करा. आता गॅसवर कढई ठेवून अगदी थोडं तेल घालून घ्यायचं. त्यामध्ये हरभरा डाळ आणि उडीद डाळ खमंग हलकासा रंग बदलेपर्यंत मीडियम गॅसवर भाजून घ्यायच्या. भाजून झाल्यानंतर प्लेटमध्ये काढून घ्यायची. पुन्हा कढईत एक चमचा तेल घालून कांदा घालायचा. कांदासुद्धा छान हलकासा रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचा. आता त्यामध्ये टोमॅटो घालायचा. टोमॅटो मऊ होईपर्यंत परतून घ्यायचं. नंतर त्यामध्ये सुक्या मिरच्या घालायच्या. आलं घालायचं, लसूण पाकळ्या घालायच्या. हे सर्व एक मिनिटभर परतून घ्यायचं. आणि गॅस बंद करायचा. आता मिक्सरच्या भांड्यात भाजून घेतलेली हरभरा डाळ आणि उडीद डाळ घालायची. भाजून घेतलेला कांदा, टोमॅटो, आलं, लसूण हे सर्व घालून घ्यायचं. चवीनुसार मीठ घालायचं. अर्धा चमचा साखर घालायची आणि मिक्सरवर एकदम बारीक वाटून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता याची बारीक पेस्ट तयार झालेली आहे. आता याला तडका देण्यासाठी तडका पात्रात एक पळी तेल घालायचं. तेल चांगलं तापलं की पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरं, कढीपत्ता, पाव चमचा हिंग घालून गॅस बंद करायचा. तयार केलेला तडका वाटून घेतलेला टोमॅटोच्या चटणीवर घालायचा. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. अशा पद्धतीने चटणी बनवून तुम्ही इडली, डोसा, उत्तप्पाबरोबर खाऊ शकता. तयार झाली आहे मस्त टेस्टी टोमॅटो चटणी.